युगंधराला करू सारे मानवंदना. लक्ष द्या. करून क्रांती, करून क्रांती ते केले जगी बंड, करून क्रांती ते केले जगी बंड, जुलमी जातीवादी केले सारे थंड,
जुलमी जातीवादी केले सारे थंड, जुलमी जातीवादी केले सारे थंड.
सनातनाच्या झिरविल्या कपटी भावना, सनातनाच्या झिरविल्या कपटी भावना, सनातनाच्या जिरविल्या कपटी भावना.
लोकी गोविंद गायकवाड यांच्याकडून आताच्या गीताला 200 रुपयाची भेट आली आहे. धन्यवाद.
करून क्रांती ते केले जगी बंड, जुलमी जातीवादी केले सारे थंड. पहा, babasaheb ambedkarांची पहिली क्रांती आहे. आता सरांनी सांगितलं सिद्धार्थाचा त्याग, सिद्धार्थाला त्याग करावा लागला रोहिणी नदीच्या पाण्यासाठी. दुसऱ्या प्रहारामध्ये क्रांतिबा ज्योतिबा फुलेने अस्पृश्य समाजाला घरातला हौद खुला करून पाणी पाजलं म्हणून त्याला भर वरातीमधून काढून दिलं, अपमान पत्करावा लागला केवळ पाण्यासाठी. आणि तिसऱ्या प्रहारामध्ये
आणि भालेराव साहेब यांच्याकडून 100-100 रुपयाची भेट आहे. नांदेड.
तिसऱ्या प्रहारामध्ये डॉक्टर babasaheb ambedkarांची पहिली क्रांती आहे. त्या क्रांतीचं नाव आहे 20 मार्च 1927 ला babasaheb ambedkarांनी पिण्याच्या पाण्याची क्रांती केली. तिला आपण म्हणतो महाडचा सत्याग्रह. आणि म्हणून बाबा जन्मा येण्याच्या अगोदर या देशामध्ये संस्कृती होती. गायकवाड साहेब, बाबा जन्म येण्याच्या अगोदर या देशामध्ये संस्कृती होती. लोक गाढवाला गाढव म्हणायचे, डुकराला डुकर म्हणायचे, म्हशीला मसाण म्हणायचे, वाघाला वाघ म्हणायचे, मांजराला मांजर म्हणायचे. परंतु आम्ही माणसं असून त्यावेळी त्या काळी आम्हाला माणूस कुणी म्हणलं नाही. माणूस म्हणून जर पहिले कुणी हाक मारली असेल, माणूस म्हणून जर पहिले कुणी आम्हाला जवळ धरला असेल, तर त्या जवळ धरणाऱ्या महामानवाचं नाव आहे डॉक्टर babasaheb ambedkar. त्या बाबाच्या जन्मामुळे आमच्या जीवनाचं सोनं झालं.
म्हणून एक निसर्गाचा सूर्य आणि एक रामजीचा सूर्य. रामजीचा सूर्य त्या निसर्गाच्या सूर्याला म्हणत आहे, "ए निसर्गाच्या सूर्या, अरे तू रोज उगवतो, तू रोज मावळतो, हा तुझा गुणधर्म आहे. पण उगवतो असा मावळच्या वेळेस मात्र माझ्या 85% बहुजन समाजाच्या मायमाऊलीवरला, माझ्या बांधवावरला अन्याय अत्याचार पाहिल्याशिवाय तू मावळू शकत नाही. परंतु आता या रामजीच्या सूर्याचा उदय झालेला आहे रे. माझ्या 85% बहुजन समाजाच्या मायमाऊलीवरला, माझ्या बांधवावरला अन्याय अत्याचार नष्ट करण्यासाठी या रामजीच्या सूर्याचा उदय झाला आहे. आणि तोच रामजीचा सूर्य म्हणजे डॉक्टर babasaheb ambedkar. आणि ती babasaheb ambedkarांनी वचनपूर्ती पूर्ण केली. आणि म्हणून कवीने लिहिलं, करून क्रांती, करून क्रांती ते केले जगी बंद, करून क्रांती ते केले जगी बंद, जुलमी जातीवादी केले सारे थंड.
जुलमी जातीवादी केले सारे थंड, जुलमी जातीवादी केले सारे थंड.
सनातन्याच्या जिरविल्या कपटी भावना, सनातन्याच्या जिरविल्या कपटी भावना, युगंधराला महामानवाला, युगंधराला करू सारे मानवंदना.
युगंधराला करू सारे मानवंदना, युगंधराला करू सारे मानवंदना, युगंधराला करू सारे मानवंदना.
ऐका, पाहून लाचारी, पाहून लाचारी दिनाची व्यथा, पाहून लाचारी दिनाची व्यथा, भीमाने पेटवली मनूची चिता.
भीमाने पेटवली मनूची चिता, भीमाने पेटवली मनूची चिता.
संविधानाने तोडिल्या रूढी बंधना, संविधानाने तोडिल्या रूढी बंधन. संविधानाने तोडिल्या रूढी बंधन. पाहून लाचारी दिनाची व्यथा भीमाने पेटवली मनुची चिता. मनुस्मृती बाबासाहेबांनी जाळली, जाळून राख केली, राहिलेली राख तिची आम्हाला सुधरू देत नाही. न सुधरण्याचं कारण आमच्याकडे एकच आहे, आमच्यामध्ये असलेली बेएकी. बाबा जन्मा येण्याच्या अगोदरची घटना, त्या घटनेचं नाव होतं मनुस्मृती. बाबांनी लिहिलेल्या संविधानाच्या अगोदरची घटना, तिचं नाव मनुस्मृती. मनुस्मृतीचा असा कानून होता, एखाद्या जर जवान पोरीचा जर नवरा मेला तर तिला जिथं त्याच्या सरणावर जाळायचे, त्याला लोक म्हणायचे सतीची चाल. सतीची चाल राजाराम मोहन रायने बंद केली. महात्मा फुलेने महिला मंडळाला शाळा शिकवली आणि babasaheb ambedkarांनी याच महिला मंडळाला संविधानाच्या माध्यमातून लाल दिव्याची गाडी दिली. लाल. पहिली जायची सती आणि बाबाच्या संविधानामुळे बाई झाली या देशाची राष्ट्रपती. राष्ट्रपती. आता पती म्हणजे काय म्हणलं तर तुम्ही काय सांगसाल? महिला मंडळाला थोडस बोलताय. पती, पती म्हणलं तर तुम्हाला काय म्हणलं तर तुम्ही पटकन सांगसाल पती म्हणजे नवरा. आणि याच्या पुढे जाऊन म्हणलं बा पती म्हणजे काय म्हणलं तर तुम्हाला दोन पती माहित आहे, एक नवरा आणि दुसरी पती म्हणजे चहा करायची पती. तुम्ही हे दोन पती सांगसाल. पुरुष मंडळीला जर विचारलं बा पती म्हणजे काय तर पुरुष मंडळी आमचे पटकन सांगतात, हेच सांगा आला का बापू म्हणतात तू आम्हाला एवढंच माहित नाही का आम्हाला पती म्हणजे काय? पती म्हणजे काय पुरुष मंडळीला जर विचारलं पती म्हणजे काय म्हणलं ते पटकन म्हणतात दाढी करायची पती. आणि राजकीय लोकांना विचार पती म्हणजे काय? राष्ट्रपती, सभापती, येऊ द्या सत्ता आमच्या हाती, खातो किती, 85% बहुजनाची करतो माती, हसे ते सभापती. पहिली जायची सती बाबाच्या संविधानामुळे बाई झाली या देशाची राष्ट्रपती. बाईच्या जातीला babasaheb ambedkarांच्या संविधानानं कुठल्या कुठं बसवलं? साधा सोपा प्रश्न आहे. आपण बसमध्ये जर गेल्या 50% आरक्षण महिला मंडळाला दिलं बाबासाहेबांच्या संविधानानं. बसमध्ये जरी तुम्ही गेले तर बाई तिकीट फाडायली कट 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 कट, तिला म्हणतात कंडक्टर. दवाखान्यामध्ये हॉस्पिटलमध्ये आपण गेलो, बिमार जर पडलो, बाई दंडात कचकन सुई खूप सायली, तिला म्हणतात डॉक्टर. पिदाड जर इकडून तिकडे फिरायला पिऊन इकडून तिकडून बाई असं हातामध्ये टिकोर घ्यायली, सटकन ढोंगणावर ओढायली, तिला म्हणतात इन्स्पेक्टर. किती मोठं पद दिलं माहिती तुम्हाला बाबासाहेबांच्या संविधानात.
पण तुमच्या वाट्याला आले 49%. 1% कसा हरपला तुमचा? आपल्याला बुद्धाने सांगितलं अत्तदीपो भव, आपण आपलं शोधा. babasaheb आंबेडकरांनी संविधान लिहिते वेळेस त्या संविधानामध्ये तुम्हाला 50%चं आरक्षण देते वेळेस त्या संविधानामध्ये बाबासाहेबांनी काय केलं? तथागत भगवान गौतम बुद्धाची बुद्ध प्रणाली बांधली. त्या संविधानावर babasaheb आंबेडकरांनी त्यावेळेस त्या काळी छत्रपती शिवरायांनी केलेला न्याय निवाडा babasaheb आंबेडकरांनी संविधानामध्ये आणला. त्या संविधानावर महात्मा फुलेच्या वाङ्मयामधलं सत्यमेव जयते babasaheb आंबेडकरांनी दिलं. त्याच तिरंग्या ध्वजावर सम्राट अशोकाचं चक्र babasaheb आंबेडकरांनी दिलं. महापुरुषाच्या विचाराचं चिंतन मंथन बाबांनी केलं. त्यांच्या विचाराचं एक गठोडे बांधून babasaheb आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातून ते गठोडे या देशाला दान केलं. आणि त्याच गठोड्याचं नाव आहे भारतीय संविधान. वर्गाच्या बाहेर बसून शिकणाऱ्या babasaheb आंबेडकरांनी या देशाला काय दिलं आणि वर्गाच्या पहिल्या बेंचवर बसून शिकणाऱ्या शेंडीवाल्यांनी या देशाचा बठ्ठ्याबोळ केला. हो, खैबर खिंडीमधून आलेल्या आर्याच्या अवलादीनं या देशामध्ये शेंडीचे अँटीने उभे केले आणि आम्हाला 85% बहुजन समाजाला वेगवेगळ्या पद्धतीचे चॅनल दाखवले, आम्हाला चुत्या बनवण्याचं काम केलं. आम्ही म्हणत राहिलो, परंतु बाबासाहेब जन्माला आले, या शेंडीवाल्याच्या शेंडीच्या अँटिन्याचे कनेक्शन कट केले आणि बाबासाहेबांनी आम्हाला लॉर्ड बुद्धाचे चॅनल दाखवले. वर्गाच्या बाहेर बसून शिकणाऱ्या बाबासाहेबांनी या देशाला काय दिलं आणि वर्गाच्या पहिल्या बेंचवर बसून शिकणाऱ्या या शेंडीवाल्यांनी देशाचा सत्यानाश केला. म्हणून एका कवीनं फार सुंदर लिहिलं. पोचीराम तूच खरा ना, पोचीराम कांबळे खरा हिरा नामांतरासाठी त्यांच्याकडून
धनराव पंढरी गायकवाड यांच्याकडून 51 रुपयाची भेट आहे.
चला.